नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत, शिवाजी सावंत यांची मृत्युंजय.
हो, मृत्युंजय म्हणजे महाभारतातलं एक असं पात्र कर्ण, ज्याच्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं, नाही का?
अगदी. तर आज आपण काय करूया की या कादंबरीवर आधारित काही नोंदी, काही लेख आहेत आपल्याकडे, त्यातून कर्णाचं व्यक्तिमत्व कसं उलगडतं ते बघूया.
बरोबर. आणि हे फक्त कर्ण या योद्ध्याची गोष्ट नाहीये, हे लक्षात घ्यायला हवं.
नाहीच.
म्हणजे ही कादंबरी अ, तत्वज्ञान, नैतिकता, अस्तित्वाची लढाई या सगळ्यावर खूप खोलवर भाष्य करते.
हम्म तर सावंत यांनी ही गुंतागुंतीची गोष्ट कशी मांडली आहे तेच आपल्याला आजच्या चर्चेतून समजून घ्यायचं आहे.
सुरुवात तर त्याच्या जन्मापासूनच होते. काय विरोधाभास आहे बघा.
हो ना, कुंतीचा मुलगा, पण ओळख मिळाली सूतपुत्र म्हणून.
आणि हे नाकारलेपण हेच त्याच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनलं एका अर्थाने.
बरोबर. म्हणजे एका बाजूला माहिती आहे की आपण राजपुत्र आहोत, पण समाज तुम्हाला वेगळी वागणूक देतोय.
हम्म. आणि मग त्यातून स्वतःला सिद्ध करण्याची ती जबरदस्त इच्छा, ती धडपड.
ही जी द्विधा मनस्थिती आहे ती सावंतांनी खूप छान पकडली आहे कादंबरीत.
हम्म. अगदी. म्हणजे ही फक्त बाहेरच्या जगाशी लढाई नव्हती, ती स्वतःच्या आतली पण होती. स्वतःची ओळख शोधण्याची लढाई.
मग शिक्षणाचा प्रश्न आला. द्रोणाचार्यांनी नाही शिकवलं.
नाही शिकवलं, कारण तो क्षत्रिय असूनही सूतपुत्र मानला गेला.
मग तो गेला परशुरामांकडे, तिथे ओळख लपवली.
हो, आणि तिथे विद्या मिळाली, पण सत्य कळल्यावर शापही मिळाला.
आणि तो शाप किती महत्वाचा ठरला पुढे जाऊन.
हो ना, ऐन युद्धाच्या वेळी विद्या विसरण्याचा शाप म्हणजे एका अर्थी त्याच्या आत्मविश्वासावरचा तो मोठा आघात होता.
याच काळात त्याच्या आयुष्यात दुर्योधन येतो.
आणि ही मैत्री ही त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट ठरली.
दुर्योधनाने त्याला अंगराज केलं, सन्मान दिला.
सन्मान दिला आणि महत्त्वाचं म्हणजे सामाजिक स्वीकृती दिली, जी त्याला इतर कुठे मिळत नव्हती.
आणि हा दिलेला शब्द आणि ही मैत्री हे त्याने शेवटपर्यंत पाळलं.
तदा.
मग ती नैतिक पेच प्रसंग आले, मोठे मोठे.
हो, युद्धाच्या आधी आधी आई कुंती आली.
तिने सगळं सत्य सांगितलं, पांडवांकडे ये म्हणाली.
केवढा मोठा क्षण असेल तो. आणि त्यानंतर स्वतः श्रीकृष्ण आले.
हस्तिनापूरच्या राजेपदाचं आमिष दाखवलं.
कल्पना करा, जे आयुष्यभर नाकारलं गेलं ते सगळं मिळत होतं. सत्ता, ओळख, मान.
पण त्याने नाही स्वीकारला.
नाही, इथेच त्याचा वेगळेपणा दिसतो. त्याच्यासाठी दिलेला शब्द म्हणजे मित्रधर्म, तो सगळ्यात मोठा होता.
म्हणजे त्याचा स्वतःचा धर्म त्याने जपला.
बरोबर. दुर्योधनाला दिलेला शब्द मोडणं म्हणजे स्वतःच्या तत्वांशी प्रतारणा करणं असं त्याला वाटलं असावं.
भले मग तो कौरवांच्या बाजूने, म्हणजे तथाकथित अधर्माच्या बाजूने लढला.
आणि मग तो शेवटचा क्षण युद्धातला.
हम्म अर्जुनाच्या बाणाने मृत्यू, तोही असा की रथाचं चाक रुतलेलं, हातात शस्त्र नाही.
योग्य होतं का?
आणि इथेच कादंबरीचं शीर्षक मृत्युंजय हे खूप महत्वाचं ठरतं.
हो, बरोबर.
म्हणजे कर्ण शरीराने संपला असेल, पण त्याची ती दानशूरता, त्याचा तो स्वाभिमान, त्याने जपलेली वचनबद्धता.
यामुळे तो एक प्रकारे मृत्यूवरही विजय मिळवून गेला.
अगदी. तो हारला असेल युद्धात, पण तत्वांसाठी लढून तो चिरंजीव झाला. मृत्यूला जिंकणारा मृत्युंजय. सावंतांनी हेच तर मांडलंय.
म्हणूनच ही कादंबरी फक्त कर्णाची गोष्ट नाहीये, ती मराठी साहित्यात एक मैलाचा दगड आहे.
नक्कीच नक्कीच, कारण ती महाभारताकडे एका वेगळ्या दृष्टीनं बघायला शिकवते.
प्रस्थापितांच्या पलीकडे जाऊन.
हो, एका उपेक्षित पण अत्यंत तेजस्वी पात्राच्या नजरेतून. तिची भाषा पण काव्यात्मक आहे आणि पात्रांच्या मनात काय चाललंय याचं चित्रण खूप प्रभावी आहे.
म्हणजे ती फक्त एका व्यक्तीची नाही, तर नाकारलेल्या वंचित घटकांच्या लढ्याचं प्रतीक बनते.
बरोबर.
तर आपण जे काही आज बोललो त्यातून हेच दिसतं की मृत्युंजय आपल्याला निष्ठा, स्वाभिमान आणि परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपल्या तत्वांशी कसं चिकटून राहायचं हे कर्णाच्या माध्यमातून सांगते.
हो, मूल्यांसाठी उभं राहण्याचा विचार नक्कीच मिळतो यातून.
हम्म.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो, जो काही ठिकाणी चर्चेत येतो.
काय?
कर्णाच्या आयुष्यातनं अनेक धर्म एकत्र आले होते. पुत्रधर्म होता, क्षत्रिय धर्म होता, मित्रधर्म होता.
हम्म.
त्याने निवडला मित्रधर्म. तो त्याचा अंतिम धर्म ठरला. पण विचार करा, जर त्याने पांडवांची बाजू घेतली असती तर तो वेगळा धर्म ठरला असता का?
अच्छा.
म्हणजे कोणती निवड अधिक धार्मिक होती यावर खरंच विचार करायला जागा आहे.